यांचे हे वारसदार नक्कीच सर्वांच्यासाठी अभिमानास्पद बाब बाब आहे. फोटोग्राफर थोडं मागे जाऊ, थोडं मागे जा, थोडं मागे जा तुम्ही, तेव्हा सर्वजण येतील. खऱ्या अर्थानं सर्व माता भगिनी, शेतकरी बंधू, वराडी मंडळी, मित्रपरिवार सर्वांच्या उपस्थितीमध्ये या पुस्तकाचा हा प्रकाशन सोहळा संपन्न होत आहे. खऱ्या अर्थानं पुस्तक म्हटलं तर शहराच्या ठिकाणी प्रकाशित होतं, परंतु योगायोगानं वर आणि वधू यांच्या विवाहप्रित्यर्थ या पुस्तकाचा हा प्रकाशन सोहळा होत आहे. नक्कीच वर आणि वधू यांना भावी आयुष्यासाठी हे पुस्तकाचं प्रकाशन प्रेरणादायी राहील, अविस्मरणीय राहील.
वधुराणीचं नाव कोमल आहे. कोमल म्हणजे नरम, म्हणजे मऊ. आणि मऊ या शब्दावरून संत तुकाराम महाराजांचा एक अभंग आहे. मऊ मेनाहुनी आम्ही विष्णुदास, कठीण वज्रास भेदू ऐसे, मेले जीत असो निजो निया जागे, जो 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 जे मागे ते ते देऊ, भले तरी देऊ कासेची लंगोटी, नाठाळाचे माथा हनू काठी. कोमल, कोमल तर राहायचंच. गोरख पटेल लक्ष आहे ना आमच्याकडे? बरं. तर प्रसंगी कठोर सुद्धा व्हायचं. आणि ही शिकवण आहे राजा शिवछत्रपतींची. आणि राजा शिवछत्रपतींना ही जर शिकवण कुणी दिली असेल तर जगद्गुरु संत तुकाराम महाराज. स्वराज्याच्या स्वराज्य सारथी मासाहेब जिजाऊ आणि त्यांचे पिताश्री स्वराज्य संकल्पक महाबाहू शहाजी महाराज. अशा शहाजी महाराज ज्यांनी तीन तीन वेळेस स्वराज्य स्थापनेचा प्रयत्न केला, म्हणून शिवाजी महाराजांना पुढे हिंदवी स्वराज्याचं देदीप्यमान स्वप्न साकार करता आलं. रायगड गाठला, तुम्हाला आता रायगड गाठायचा आहे. हॅलो, रायगड. आणि रायगड गाठून यशस्वी जीवनाचा राज्याभिषेक करायचा आहे. त्यासाठी उपस्थित सर्वांच्या वतीनं तुम्हाला लहानांच्या वतीनं शुभेच्छा देतो, मोठ्यांच्या वतीनं आशीर्वाद देतो. आणि वरराजाचे पिताश्री आमचा बंधू जगनराव पाटील यांचं म्हणणं आहे, म्हणजे सपोर्ट जो आहे, सपोर्ट पाहिजे ना, खांब टेकू, तो टेकू सन्माननीय खरात पाटील कन्स्ट्रक्शन आणि सरपंच साहेब आहे. गायकवाड परिवाराच्या वतीनं तुमचंही ऋण व्यक्त करतो, माता भगिनींचंही ऋण या ठिकाणी व्यक्त करतो आणि खूप खूप शुभेच्छा देतो. स्मार्ट दिसू राहिले. घरी गेल्यानंतर एकच काम करायचं कोमल, एक काळा टिक्का त्याला लावायचा आणि गोरख तू एक काळा टिक्का तिला लावायचा आणि नजर उतरून टाकायची आणि एकमेकाचीच नजर ठेवायची. धन्यवाद.